नमस्कार मित्रांनो, मी सुनील नडगे आणि हा आहे माझा दुसरा ब्लॉग. तर मित्रांनो, आज सकाळीवरच ब्लॉग स्टार्ट केला आहे आणि काल खूप असा पाऊस पडला होता इकडे. तर लोकांची भात कापणी थांबलेली आहे आणि सध्या आपण पोहोचलो आहे आमचे जे फाटा आहे दाभाडी आणि पाटीलपाड्यात जो जाणारा रस्ता, तर इथून तुम्हाला सकाळचं व्ह्यू कसं आहे ना ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर चला दाखवतो आजचं व्ह्यू कसं आहे ना ते तुम्हाला. तर वाजले आहेत 7, तर इथून तुम्हाला आजचा व्ह्यू कसा ना तो दाखवतो. तर इथून तुम्हाला अशा पद्धतीने व्ह्यू बघायला भेटतं. हे आपल्या इथे दोन खाडे येतात, एक दाव आणि हा तो गंभीरगड आहे. तर समोरून तुम्हाला गंभीरगडचं व्ह्यू कसं आहे ना ते पण दाखवतो. खूप सुंदर असा व्ह्यू इथून बघायला भेटतोय आपल्याला. तर आज आपल्या दाभाडीचा व्ह्यू, आमच्या गावाचा, हे माझं मित्रांनो गाव आहे आणि इथून दिसणारं व्ह्यू खूपच सुंदर असं व्ह्यू आहे. ते बघू शकता हा गंभीरगड. असा हा बघा. आणि हे आमचा पाडा आहे आणि ही मोरी आणि इकडून पाणी जातो आणि इकडून दोन ठिकाणावर आणि मध्येच हा आणि इकडला हा असा व्ह्यू आहे, बघू शकता खूपच सुंदर असं. पाऊस काल पडला होता, त्याच्यासाठी मित्रांनो आज काय भात कापणी लवकर होणार नाही. तर इकडे पोरं बघू शकता सकाळी वरच आली फटाके. आणि इथून पण व्ह्यू दाखवतो, नजारा काय आहे. बघा असा इथला पूर्ण व्ह्यू आहे, तर जबरदस्त व्ह्यू आहे. तर आता आपण चाललो घरी आणि तिथून पण थोडं तुम्हाला व्ह्यू बघायला भेटेलच आपल्या इथला.
तर हा जो रस्ता आहे ना, आमच्या पाड्यामध्ये जातो, दाभाडी पाटील पाडा आमचा जो पाडा आहे. आणि इथे जिल्हा परिषद शाळा आहे मित्रांनो, आणि दवाखाना आहे, उपकेंद्र आहे. परत इथे मित्रांनो आमची ग्रामपंचायत होती, पण ती आता इथून हलवली, नवीन बनवली, तर ती गेली आहे बोरीपाड्याला. अंगणवाडी आहे इथे, बघू शकता, मोहरी आहे हे. आणि इथून एक चेक डॅम, म्हणजे त्याला बंधारा आमच्याकडे म्हणतात, तर तो बंधारा पण दाखवतो तुम्हाला इथून कसा दिसतोय तो. तर अशा पद्धतीने इथून हा पूर्ण व्ह्यू दिसतोय. नजारा खूपच सुंदर असा सकाळचा आहे. असा इथला पूर्ण व्ह्यू आहे. आणि आपण इथे होतो या ठिकाणावरून व्हिडिओ बनवला.